लाडक्या बहिणीसाठी खुश खबर, नोव्हेंबरच्या हप्त्याबाबत आली मोठी अपडेट. तर महायुती सरकारने राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना मोठी खुशखबर दिली आहे. लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता लवकरच लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. यासाठी लागणारा 263.45 कोटी रुपयांचा निधी हा महिला आणि बालकल्याण विभागाच्या खात्यात वर्ग करण्यात आला आहे. महिला सक्षमीकरणासाठी राज्य शासनामार्फत लाडकी बहीण योजना राबवली जाते. या लाडक्या बहिणीकरता पुढील हप्त्यासाठी 263 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे येत्या काही 2 ते 3 दिवसात लाडक्या बहिणीच्या खात्यात निधी जमा होण्यास सुरुवात होण्याची शक्यता आहे. मंत्री आदिती तटकरे यांनी केलेल्या आवाहनानुसार 31 डिसेंबरच्या पूर्वी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना eKYC पूर्ण करायची आहे. जर eKYC पूर्ण केली नाही तर तुम्हाला त्यापुढील हप्ते मिळणार नाहीत अशी चर्चा सुरू आहे. त्यामुळे योजनेचा लाभ घेत राहण्यासाठी तुम्ही आपली eKYC करून घ्यावी. तर लाडकी बहीण योजनेसाठी नोव्हेंबर महिन्याचा आता GR आलेला आहे. तर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता येत्या 2 ते 3 दिवसामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.